dharashiv शहरातील हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाझी यांच्या उर्सानिमित्त संदल मिरवणूक उत्साहात पार पडले. मात्र पोलीस अधीक्षकांच्या निर्देशावरून या मिरवणुकीत नियमाचे उल्लंघन करून कायदा मोडणाऱ्या सोळा डीजेंवर शहर पोलीस स्टेशन व आनंदनगर पोलीस ठाण्यात कार्यवाही करण्यात आल्याची माहिती विभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांनी दिली. सोळा डीजेंपैकी एका डीजेवर खटला भरून न्यायालयात पाठवले असता न्यायालयाने मोठा दंड आकारला आहे. उर्वरित पंधरा डीजेवर परिवहन दंड व गुन्हा दाखल केल्याचे त्यांनी सांगितले.
शहरामध्ये सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा ख्वाजा हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांचा उरुसाच्या निमित्तानं संदल मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. परंतु माननीय पोलीस अधीक्षक यांचे सक्त निर्देश डी जे आणि त्याचा जो काही मोठ्या प्रमाणात होणारा गोंगाट आणि आवाज आहे त्या अनुषंगाने स्पष्ट निर्देश असल्या कारणानं या सर्व सूचना संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना यापूर्वीच देण्यात आल्या होत्या. परंतु तथापि त्या सूचनांचं उल्लंघन करून डी जे आणि आवाज मार्यादा ज्यांनी ज्यांनी उल्लंघन केलं आहे अशा एकूण प्रकरणामध्ये या उरुसाच्या निमित्तानं शहर पोलीस स्टेशन आणि आनंदनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकूण साधारणपणे सोळा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यापैकी एका प्रकरणात खटला मान्य न्यायालयात पाठवला पाठवण्यात आला होता, त्यात मोठ्या रकमेचा दंड झालेला आहे. आणि बाकी पंधरा प्रकरणामध्ये संबंधित डी जे मालक, डी जे चालवणारे आणि डी जेचं वाहन त्यामध्ये बरेचसे काही सोलापूर, सांगली, पुणे, सातारा या भागातील असल्याबाबतची माहिती आहे. त्यांचं सविस्तर माहिती अभिलेखावर घेण्यात आलेली आहे. संबंधित वाहन जप्ती करून त्यामध्ये आर टी ओची दंडात्मक कारवाई याशिवाय पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार न्यायालयाकडून होणारी दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आणि यापुढे देखील आपल्या माध्यमातून हेच आव्हान आहे की शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा डीजेचा वापर केल्यास सक्तीने गुन्हे दाखल केले जातील.